दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
शेकापच्या प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी शिवसेनेचे मंत्री गोगावलेंचा नोटांच्या बंडलांसह असलेला कथित व्हिडिओ दाखवल्यानंतर गोगावलेंनी त्यावर पहिली प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही मर्द आहोत असे म्हणत त्यांनी स्पष्ट केले की माझ्याकडे एवढा पैसा असता तर मी मुंबईत घर घेतलं असतं. गेल्या चाळीस वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत आपल्यावर एकही ओरखडा नाही. चिटर असतो तर लोकांनी आठ वेळा निवडून दिलं नसतं, असं यावेळी भरत गोगावले म्हणाले. चित्रलेखा पाटील यांनी केलेल्या आरोपांची खुशाल चौकशी करावी, आपण कोणत्याची चौकशीसाठी तयार असल्याचंही गोगावले म्हणालेत.
अजून आम्हाला त्यातलं काय कळलेलं नाही. नेमकं जे काय दाखवतोय, जे काय क्लिप फिरते, चित्रलेखा पाटील आता ही आमच्या तशी मुलीसारखी आहे, हरकत नाही आहे. तिने काय खात्री केली, कुठून मिळवलं, काय केलं ते अजून मलाही काय माहिती नाही. माझ्याकडे जर एवढे पैसे असते तर मी एक मुंबईला घर घेतलं असतं. अजून मुंबईला आमचं घर नव्हतं. आत्ता मी जस्ट एका बँकेकडनं लोन घेऊन घेतलं आहे. परंतु गेली सोळा वर्ष आता मी आमदार आहे, पण तुम्ही चौकशी करायची पण हरकत नाही आहे. गेल्या चाळीस वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये आमच्याकडनं एकही चूक किंवा असं काही कधी घडलेलं नाही आहे.
त्यांनी जो व्हिडिओ दाखवला तो तुम्ही पाहिलाय का आणि या व्हिडिओवर तुमचं मत काय?
पाहिलं आहे, माझं मत असं अत्यंत चुकीचं आहे. आणि तुम्ही पण थोडीशी तहकीकात करा ना. कोणी काय दाखवलं, उचललं का लावलं लगेच का सगळ्या मीडिया पसरून टाकला. परंतु वस्तुस्थिती, परिस्थिती ही पण चेक करा, त्यांनाही विचारा. आता महेंद्र शेठ दळवीने आता दानवेवरती जसा काय दावा ठोकलेला आहे तसं आता आम्हाला पण करावं लागेल असं वाटतंय. कारण हे जर नाही केलं तर मग त्या अशा प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही लोक करत राहतील. आणि म्हणून करता मला वाटतंय की एक दोघांना चेकमेट दिल्याशिवाय या त्यांच्यावरती केस टाकून मला वाटतं त्याशिवाय दुसरा काय पर्याय नाही असं आम्हाला वाटतं.
चौकशीची मागणी करतायत ते C B I, E D, anti corruption जिकडनंही चौकशीची
कधी पण कधी पण त्यांनी करावी, कुठल्याही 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 चौकशीला आम्ही सामोरं जायला तयार आहोत.
कुठल्याही चौकशीला सामोरं जाणार
अरे आता एवढा पैसा जर माझ्याकडे असता तर मी मगाशीच सांगितलं असतं. <clears throat> आम्ही नावाने शेठ आहोत, पैशाने शेठ नाही आहे.
मनाने.
आम्ही गरिबांचे शेठ आहोत, लक्षात आलं का? त्यामुळे तो भाग वेगळा आहे. त्यांचा धंदा बिझनेस, ती मोठी लोक आहेत, त्यांच्या P N P B N P सगळं आहे, रायगड बँक आहे त्यांच्याकडं, बंदर आहे, सगळं आहे त्यांच्याकडं. त्यांच्याकडं ते असू शकतं, आमच्याकडं तसं काही नाही आहे. पण ठीक आहे, तुम्ही माझ्या चाळीस वर्षाच्या मी पंचायत समितीचा अपक्ष सदस्य, दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य, दोन वेळा माझी पत्नी सदस्य, चार वेळेला सतत आमदार, आता मंत्री आहे, त्यामध्ये एखादा तरी ओरखडा आमच्यावरती दाखवावा त्यांनी की बा कुठं आम्ही काही गलत बात केलेली आहे का ते. पण ठीक आहे, आता विरोधकांना काहीच जर नसेल, कारण आता तसं जर पाहायला गेलं तर शेतकरी कामगार पक्ष <clears throat> हा जिल्ह्यातून हद्दपार होत चाललेला आहे. आज जर आपण परिस्थिती पाहिलीत, एक वेळ वेगळी होती की एक नंबरचा पक्ष जर आमच्या जिल्ह्यात पाहिला तर शेतकरी कामगार पक्ष म्हणून नावारूपाला होता, हे कोण नाकारू शकत नाही आहे. जिल्हा परिषद खासदार त्यांचे तीन तीन चार चार आमदार त्यांचे, हे सगळं जर आपण आज पाहिलं तर आज त्यांचा एकही आमदार नाही. जे जयंत पाटील पण विधान परिषदचे आमदार होते ते पण मागच्या वेळेला होऊ शकलेले नाही आहेत, जिल्हा परिषद पण नाही आहे, सगळंच नाही आहे. आणि त्यामुळे कदाचित त्यांना काय वाटत असेल की आम्ही पुढं चाललोय, कसं बदनाम करावं, पण हरकत नाही आहे, आम्ही याला सामोरं जायला तयार आहोत. चिटर आम जर असतो आम्ही तर लोकांनी आम्हाला आठ वेळेला निवडून दिलं नसतं. पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य टू आमदार, तुम्ही त्याला लेखाजोखा करा. मतदारसंघामध्ये माझ्या एखादा चौकशी करा, तुम्ही एवढे पत्रकार आहात, मीडियावाल्या सगळे आहात, त्याला विचारा ना, तुमचे आहेत ना साखळी, त्यांना बाबा भरत शेठ कसा आहे, काय आहे, कसा वागतो, काय करतो, लोकांच्या डोळ्यात खुपतंय. सकाळी रोज आमचा आठ वाजता दरबार चालू होतो, तो रात्री दोन दोन वाजेपर्यंत आम्ही लोकांना भेटत आहोत. आम्ही असे चुकीचे नाही करणार की आम्ही मर्द आहोत, मर्दाची अवलाद असे नाही करत, जे गांडू लोक आहेत ते असे करणार. लक्षात आलं का? हे मर्द आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि बाळासाहेबांचे खंदे समर्थक आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही जर गांडू असतो तर तुम्हाला आम्ही असे चाळीस आमदार घेऊन सत्ता पलटी नसती केली, आम्ही मर्द होतो म्हणून केली. लक्षात ठेवा. हे बघा, आम्ही त्यांना कल्पना देऊ, पण एवढं सिरियसनेस घेणं मला तरी काय वाटत नाही. पण माझी पद्धत आहे, ज्याला कर नाही त्याला डर नाही, ज्याला आपण काय केलं नाही तर घाबरायचं काय कारण नाही. त्यांनी कुठलीही चौकशी लावावी, काही करावं, लक्षात आलं का? पण आता काही लोक हतबल झालेले आहेत आणि जे हतबल होतात ना तेच असे प्रकार करायच्या मागे लागलेत. आज दानवेची काय अवस्था आहे, ना घरका ना घाटका अशी त्याची अवस्था झालेली आहे. म्हणून त्याच्यावरती आता जो काय त्याने आठ दिवसात खुलासा नाही केला तर त्याच्यावरती आबरू नुकसानीचा दावा आमचा महेंद्र दळवीने तयार केलेला आहे. आता आम्हाला पण तो विचार करावा लागेल की नेमकी यातली वस्तूची परिस्थिती त्यांनी खुलेआम सांगावं. काय त्या चित्रलेखांनी हे काय जे काय वस्तू होती त्यांनी ओपन करून तुम्हाला सांगावं. ते कागद दाखवले, ते फडकवलं, थोडी तरी काहीतरी माणसाने जनाची नाही मनाची तरी ठेवायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आणि म्हणून आम्ही त्यांच्या कुठल्याही याला सामोरं जायला तयार आहोत.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.